नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. यामधील आपण कथा व गाथेचा अर्थ पाहत आहोत. कालच्या भागामध्ये आपण बघितले, कोणाचे वैर शांत होत नाही. आज आपण पाहणार आहोत, मार कुणाला पदच्युत करीत नाही. चूलकाल आणि महाकालाची कथा. इतिहास. शेतव्य नगरवासी चूलकाल आणि महाकाल नावाचे दोन व्यापारी भगवान तथागतांजवळ येऊन प्रव्रजित झाले. महाकाल जो मोठा होता, प्रव्रजनंतर थोड्याच दिवसांनी अरहंतपद त्याने प्राप्त केले. लहान चूलकाल प्रव्रजित होऊनही घर, गृहस्थी आणि कामविलासाच्या गोष्टीच त्याच्या मनात आणून आपला वेळ व्यतीत करीत होता. एकदा तथागत त्यांच्यासोबत शेतव्य नगरात गेले, तेव्हा चूलकालांच्या स्त्रियांनी त्याला पकडून श्वेत वस्त्र जबरदस्तीने परिधान करण्यास लावले. दुसऱ्या दिवशी महाकालाच्या स्त्रियांनीही तसेच करण्याचा प्रयत्न केला, पण तो आपल्या ऋद्धिबळाने त्यातून बाहेर पडला. भिक्षूंनी याबाबत विचारणा करता तथागत म्हणाले, भिक्षूंनो, चूलकाल सदा सर्वदा उठता बसता शुभ चिंतन करीत विहरत होता. ज्याप्रमाणे प्रपात तटावर एखादा दुर्बल वृक्ष, परंतु अशुभाचे चिंतन करून विहरणारा महाकाल शैल्य पर्वतासमान अचल आहे, असे संबोधून तथागतांनी ही गाथा म्हटली, जिचा अर्थ जो पुरुष रागदृष्टीने वावरतो, जो इंद्रियांना लगाम लावित नाही, जो भोजनाची उचित मात्रा जाणीत नाही, जो आळशी व वीर्यहीन आहे, अशा पुरुषाला मार कामदेव त्याचप्रमाणे पदच्युत करतो, ज्याप्रमाणे सोसाट्याचा वारा दुर्बल झाडाला. सार, दुर्बल कामवासनेचा बळी ठरतो. दुसऱ्या गाथेचा अर्थ, जो पुरुष वैराग्य दृष्टीने वावरतो, जो इंद्रियांना ताब्यात ठेवतो, जो भोजनाची उचित मात्रा जाणतो, जो श्रद्धायुक्त व उत्साहशील आहे, अशा पुरुषाला ज्याप्रमाणे सोसाट्याचा वारा पर्वताला हलवू शकत नाही, त्याचप्रमाणे त्याला कामदेव भ्रष्ट करू शकत नाही. सार, श्रद्धावान व उद्योगी व्यक्तीस मार हलवू शकत नाही. 9. काषाय वस्त्राचा अधिकारी. देवदत्ताची कथा. इतिहास. एकदा राजगृहवासी उपासकांनी आयुष्यमान सारीपुत्राचा उपदेश ऐकून सर्वांनी चंदा गोळा करून भिक्षू संघास भोजनदान दिले. त्यावेळी एका श्रेष्ठीने चंद्यात एका महार्घ वस्त्रसुद्धा दिले आणि सांगितले, प्राप्त चंद्यातून दान सामुग्री पूर्ण होत नसेल तर हे विकूनसुद्धा दान द्यावे आणि होत असेल तर हे वस्त्र तुम्हाला ज्याला द्यावे वाटेल त्याला दानात द्यावे. चंद्यातूनच दानाची सामुग्री पूर्ण झाली. त्यानंतर ते वस्त्र जे सारीपुत्राला देण्यायोग्य होते ते त्यांना न देता देवदत्तास दिले. ते त्याने फाडून तो चिवर करून परिधान करून तो फिरत होता. हे वृत्त एका भिक्षूद्वारे श्रावस्तीत तथागतांना कळले. देवदत्ताला ह्या वस्त्राचा अधिकार नाही असे संबोधून तथागताने ही गाथा म्हटली, जिचा अर्थ चित्ताचा मळ नष्ट केल्याशिवाय जो काषाय वस्त्र धारण करतो, जो संयमी नाही, सत्य पाळत नाही, असला पुरुष काषाय वस्त्राचा अधिकारी होऊ शकत नाही. सार, स्वच्छ मन नसलेली व्यक्ती काषाय वस्त्र परिधान करण्यास पात्र नसते. यापुढे दुसरी गाथा, त्याचा अर्थ ज्याने चित्तमळाचा त्याग केला आहे, जो शीलवान आहे, जो संयम आणि सत्याने युक्त आहे, असाच पुरुष काषाय वस्त्राचा अधिकारी बनतो. सार, केवळ शीलवंतच काषाय वस्त्र परिधान करण्यास पात्र असते. यापुढे आपण पाहणार आहोत सार समजून घेणारे. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.